अपसर्जनम फाऊंडेशन मुंबई तर्फे खेर्डी उर्दू शाळेला स्मार्ट टी व्ही देणगी देण्यात आला. शाळेचे माजी मुख्याध्यापक इक्बाल दलवी यांनी सदरचा स्मार्ट टी व्ही मिळवून दिल्याबद्दल शाळेतर्फे जमातुल मुस्लिमीन खेर्डीचे अध्यक्ष जमालुद्दीन बंदरकर यांच्या हस्ते शाल व पुष्प बुके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच फाउंडेशनच्या संचालिका अंजली किरकिरे व तालुका समन्वयक सोहनी सर यांचे आभार मानण्यात आले. यावेळी जमातुल मुस्लिमीन खेर्डीचे अध्यक्ष जमालुद्दीन बंदरकर, ग्रामपंचायत सदस्या रशिदा चौगुले, ग्रामपंचायत सदस्य व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष रियाज खेरटकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तौफिक चौगुले, जमातीचे सदस्य सिद्दीक भेलेकर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्या साजिदा चौगुले, रुकिया चौगुले, मुख्याध्यापिका रिजवाना चिलवान, पदवीधर शिक्षक अलीम करबेलकर, शिक्षिका रफिका नाखुदा, शिक्षिका झीनत मोमिन आदी मान्यवर व विद्यार्थी उपस्थित होते.